जीवघेणं धाडस तुमच्या जीवावरती बेतू शकतं. मुंबईमधल्या एका पर्यटकाचा अतिधाडसामुळे मृत्यू झाला असल्याचं पाहायला मिळालंय. तर ऋषी पथिपका असं 22 वर्षीय या मृत पर्यटकाचं नाव आहे. तो रायगडच्या माणगाव तालुक्यातील चन्नाट या ठिकाणच्या धबधब्यावर मौज मजेसाठी मित्रांसोबत गेला. मात्र धबधब्याखाली पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा बुडून मृत्यू झाला. ऋषी पथिपकाचा धबधब्यामध्ये उडी मारतानाचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झाला आणि समोरही आलाय.
ती पाण्याच्या द्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या अशा परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी माणगाव रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.
असं जीवघेणं धाडस अजिबात करू नका, कारण ते धाडस कसं जीवावर बेतू शकतं हेच आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.